हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आता महाशिवरात्रीचे उपवास येत आहेत, त्यामुळे आज मस्त आपण आज उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. मस्त असं एक वाटी वरईपासून छान असा आज उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक वाटी मी वरई घेतली आहे आणि त्याला छान एक दोन तास असं भिजवून ठेवलेलं आहे. पाहू शकताय मस्त अशी छान वरई आपली भिजलेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर ह्याच्यात आपण ही वरई ॲड करूया. सर्व पाणी काढून घ्यायचं, नाही तर व्यवस्थित बारीक होत नाही. आता एक दोन तीन ओल्या मिरच्या, थोडंसं अगदी जिरं, तुम्ही खात असाल तर ॲड करा, नाही केलं तरी पण चालेल. तुम्ही जर वापरत नसाल उपवासाला जिरं वगैरे, नाही टाकलं तरी चालेल. आणि चवीप्रमाणे थोडंसं अगदी मीठ. आता छान हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. पहा आपण छान असं वरईचं छान असं बॅटर तयार करून घेतलं आहे. मस्त अगदी पहा छान असं बारीक झालेलं आहे. आपण यात पाणी एकही थेंब ॲड केलं नाही, जेवढं भिजलं त्यामध्येच आपण हे व्यवस्थित असं पेस्ट तयार करून घेतली आहे. एक भांडं घेतलेलं आहे. आता आपण जे बॅटर तयार केले सर्व यात ॲड करूया. पहा आपण एका भांड्यामध्ये सर्व पीठ काढून घेतलं आहे. आता एक छोटीशी वाटी आपण यात दही ॲड करूया. आणि त्यानंतर छान असं आपण एक दोन बटाटे घेतले, ते साल काढून छान किसून त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता बटाटा ॲड करूया आणि छान हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपण एक छोटासा पॅन घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण तेल ॲड करूया. एकदम कमी तेलात आपण ही रेसिपी पाहणार आहोत उपवासाची. उपवासाच्या वेळेस खूप तेल खाल्लं तर मळमळल्या होते, कोणाला सहन होत नाही तेलकट वगैरे, म्हणून आपण आज कमी झिरो ऑइल म्हणलं तरी पण चालेल, तुम्ही आपण कमी तेलामध्ये आज ही रेसिपी बघणार आहोत. पण थोडंसं अगदी तेल ॲड केलेलं आहे, अर्धा चम्मचलाही कमी एवढंच आपण तेल ॲड केलेलं आहे. आता जे आपण बॅटर तयार करून घेतलं आहे ते थोडंसं ॲड करून छान असं छान याला आता पसरून घेऊया व्यवस्थित असं छान पसरून घ्यायचं. आपला मस्त उपवासाचा असा हा पदार्थ तयार होतो. कमी वेळात कमी साहित्यातून खूप मस्त लागतो. व्यवस्थित असं पसरून घेऊया. आता याला झाकण ठेवून एक दोन मिनिट आपण छान याला वाफवून घेऊया. पहा छान असं आपलं आता खालच्या साईडनं वाफवून झालेलं आहे. आता याला छान असं पलटून घेऊया आपण. पहा आपण छान असं पलटून घेतलं, पाहू शकता मस्त छान असं आपली उपवासाची रेसिपी तयार झाली आहे. आता खालच्या साईडनं पण एक मिनिटभर छान असं भाजून घेऊया व्यवस्थित. मस्त तुम्ही याला शेंगदाण्या चटणीबरोबर, खोबऱ्या चटणीबरोबर मस्त खाऊ शकता, दह्याबरोबर खूप मस्त लागते आणि तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. आणखीन एक मिनिटभर छान याला भाजून घेऊया व्यवस्थित. पहा दोन्ही साईडला छान आपण हा उपवासाचा पदार्थ तयार केलेला आहे, पाहू शकताय तुम्ही.
हा मस्त व्यवस्थित दोन्ही साईडने छान असा भाज. हा मस्त अगदी कमी तेलामध्ये आणि हेल्दी अशी आपली उपवासाची ही रेसिपी तयार झाली. पहा खोबऱ्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबर खा मस्त लागते. ख खूप जणांना उपवासाला शाबू वगैरे सहन होत नाही, उलट्या वगैरे मळमळ होते, म्हणून आपण मस्त अगदी छान अशी हेल्दी ही रेसिपी तयार केली आहे. का खूप कमी तेलामध्ये आणि खूप पौष्टिक आहे. बटाटा आहे, वरे आहे, त्याच्यामुळे छान असं पचायला पण छान अशी आपली रेसिपी झाली आहे. पहा, खरंच रेसिपी आवडली असेल एक लाईक करा, कमेंटद्वारे नक्की सांगा कशी झाली आहे ते. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.